दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ओमानमधील एक तेलवाहू जहाज समुद्रात बुडाले. यामध्ये 13 भारतीय नागरिक असल्याचं वृत्त आहे, तर एकूण 16 जण बेपत्ता झाले आहेत. या दुर्दैवी अपघातात कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर कसबा येथील एका युवकाचा समावेश असल्याची माहिती आता समोर आली आहे. संगमेश्वर तालुक्यातील कसबा गावचा सुपुत्र असलेला समरान इब्राहिम सय्यद, वय वर्ष 40, हा या दुर्दैवी दुर्घटनेत बेपत्ता झाला आहे. सोमवारी हे जहाज ओमानच्या खोल समुद्रात बुडाले अशी माहिती समोर आली. प्रेस्टिज फाल्कन असं या जहाजाचं नाव आहे. या तेलवाहू जहाजावर 16 लोक होते. त्यामध्ये 13 भारतीय असून 3 श्रीलंकेचे नागरिक आहेत. या 16 जणांमध्ये 3 जण क्रू मेंबर्स आहेत. जहाजावरील सर्वच्या सर्व म्हणजे 16 जण समुद्रात बेपत्ता झाले होते. त्यापैकी 9 जणांची सुटका करण्यात यश आले आहे. यामध्ये 8 भारतीयांचा समावेश आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये इंडियन नेव्ही देखील सहभागी झाली आहे. कंपनीच्या माध्यमातून या अपघाताची माहिती समरांच्या कुटुंबियांना मंगळवारी देण्यात आली. त्यानंतर नातेवाईक मंडळी सातत्याने कंपनीच्या संपर्कात आहेत. शोधकार्य सुरू असल्याची माहिती कंपनीकडून कुटुंबियांना देण्यात आली आहे. समरान हरहुन्नरी तरुण असून तो 2 महिन्यापूर्वीच गावी आला होता. जहाजावर कामासाठी निघून गेल्यानंतर तो नेहमी नातेवाईकांशी संपर्कात होता. जहाज बुडाल्याच्या वृत्ताने कसबा परिसरात अनेकांना धक्का बसला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.